Sukh Kalale मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे सौमित्र हा तातना आणि त्यांच्या सगळ्या मित्रांना सांगत असतो की आज पाऊस पडलाय म्हणून तुम्हाला सुट्टी देतो, पण याचा अर्थ असा नाही की रोज रोज असं होत राहील. उद्यापासून आपला लाफ्टर क्लब आणि एक्सरसाइज नियमितपणे सुरू असणार आहे. तर आता तात सांगत असतात की जो वेळी माधव गेलाय तेव्हापासून मिथिलाने तिचा कॉन्फिडन्स खूप गमावलेला आहे. त्यावर आता मिथिलाचा कॉन्फिडन्स परत आणण्यासाठी सौमित्र एक आयडिया देतो. तो सांगत असतो की माझे अनेक बेरोजगार मित्र आहेत, आमचा व्हॉट्सअपवरती एक ग्रुप आहे, त्याच्यावरती नवीन नवीन कोर्स, नवीन नोकऱ्या, त्याचबरोबर वेबिनार, सेमिनार जर असं काही असेल ना तर त्याची माहिती येत असते. आता एक सेमिनार होणार आहे आमच्या ग्रुपचं, ते म्हणजे वकिलांसाठीचं असणार आहे. त्यामध्ये खूप मोठे मोठे चांगले चांगले वकील असणार आहेत की ते आपले एक्सपिरियन्स वगैरे सगळं शेअर करणार आहेत. तर त्या सेमिनारला मिथिलाला सुद्धा जाऊ देत आणि महत्त्वाचं म्हणजे ते नाशिकमध्येच आहे, म्हणजे जिथे मिथिलाच्या आईवडिलांचं घर आहे. तर आता इकडे आत्या ही तातसमोर घरी आल्याबरोबर किती अपशकून घरात घडले त्याचे पाढे वाचायला लागते. माझ्या एका साडीला भोकं पडली, दूध नासलं, मिक्सरसुद्धा खराब झाला आहे. तर तात या सगळ्यावरती सोल्युशन सांगतात, मिक्सर दुरुस्त होऊ शकतो, दूध नासलं कारण मला ते घरात आणायला उशीर झालं, तुझ्या साडीला भोकं पडले तर मी तुला रक्षाबंधनला 2 नवीन साड्या विकत घेऊन देईन. त्यावर लगेच आता पुढे ते म्हणतात, तू काय मला आज अडचणींची यादी वाचून दाखवतेस? तर ती सांगते, अडचणींची नाही, मी तुला अपशकुनांची यादी वाचून दाखवत आहे, कारण आपल्यात पद्धत आहे मेलेल्या माणसाचे कपडे 13 दिवसांच्या नंतर घरात ठेवायचे नसतात, पण तुझी ती सून तसं काही करणार नाही कारण तिला ते परवडणार नाही. त्यावर तात म्हणतात, तिलाच काय मला सुद्धा आवडणार नाही माधवचे कपडे असे बाहेर वगैरे टाकलेले. त्याचबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.